नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मराठा आरक्षणबाबत त्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रभरामध्ये गेल्या बऱ्याच दिवसांमध्ये खूप घडामोडी त्या ठिकाणी घडल्या आणि त्या ठिकाणी एस सी बी सी आरक्षण जे आहे तर ते त्या ठिकाणी मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण महाराष्ट्र शासनातर्फे देण्यात आलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ यासाठी मी टाकतो आहे की बरेचसे विद्यार्थी मित्र हे एस सी बी सी प्रमाणपत्र जे आहे, socially and economically backward class, सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्ग जो आहे, तर ते प्रमाणपत्र त्या ठिकाणी कशा पद्धतीने काढायचं आहे किंवा त्या प्रमाणपत्रासाठी डॉक्युमेंट कोणकोणते त्या ठिकाणी लागणार आहे, तर त्याबाबतचा आजचा व्हिडिओ असणार आहे. हा व्हिडिओ केवळ विद्यार्थ्यांच्या मार्गदर्शनासाठी मी टाकतो आहे, जेणेकरून विद्यार्थी जे काही शिक्षणामध्ये म्हणजे ॲडमिशनसाठी असेल किंवा नोकरीसाठी सुद्धा जे काही एस सी बी सीचं प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र ज्याला म्हटलं जातं, तर ते कास्ट सर्टिफिकेट सहजासहजी कोणतीही अडचण न येता त्यांना मिळावं यासाठी हा सविस्तर असा व्हिडिओ मी आज टाकणार आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थी बंधू भगिनींना माझी विनंती आहे की हा व्हिडिओ नक्की बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आता विद्यार्थी मित्रांनो, हा जो जी आर आहे, महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गांकरिता आरक्षण अधिनियम दोन हजार चोवीसच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र प्रदान करण्याबाबत मार्गदर्शक सूचना, दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. या जी आरमध्ये काय काय बाबी नमूद आहेत हे सर्वप्रथम आपण समजून घेऊन त्या ठिकाणी सर्व विषय आज क्लिअर करणार आहोत यासंबंधी. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विधानमंडळाने त्या ठिकाणी वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी विशेष अधिवेशन पारित करून आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की माननीय राज्यपाल महोदयांच्या मान्यतेने सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गांसाठी राज्यातील ज्या शैक्षणिक संस्था आहेत त्यांच्यामध्ये प्रवेशासाठी आणि शासकीय व निमशासकीय सेवेमध्ये सरळ सेवा भरतीसाठी दहा टक्के आरक्षण त्या ठिकाणी विहित करण्यात आलेले आहे.
तुमचा मग मनात तुमच्या मनामध्ये एक प्रश्न निश्चितपणे निर्माण झालेला असेल मित्रांनो की मग दोन हजार अठराला जे एस सी बी सी आरक्षण होतं, जे महाराष्ट्र शासनाने देऊ केलेलं होतं, तर ते आरक्षण त्या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकलं नाही, त्यामुळे ते आरक्षण त्यावेळेस रद्द करण्यात आलेलं होतं आणि हे आरक्षण आता नव्याने मराठा समाजासाठी देऊ करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये मराठा समाजात सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग म्हणून जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती जे आपण S C, S T, V J, N T वगैरे जे बघतो आणि विशेष मागास प्रवर्ग यांना ज्या धर्तीवर ज्या आधारे जातीचं प्रमाणपत्र आणि पडताळणी जात पडताळणी प्रमाणपत्र देऊ केलं जातं, तर त्या ज्या काही जात प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे विनियमन जो काही नियम आहे तो दोन हजार बाराच्या तरतुदी हे जात प्रमाणपत्र काढण्यासाठी त्या ठिकाणी लागू असणार आहे. याच्यामध्ये जे काही सक्षम प्राधिकारी आहेत तर ते सक्षम प्राधिकारी असतात सब डिव्हिजनल ऑफिसर, म्हणजे जे प्रांताधिकारी असतात, डेप्युटी कलेक्टर, तर ते सक्षम प्राधिकारी हे जात प्रमाणपत्र देण्यासाठी आहेत. याच्यामध्ये मित्रांनो सक्षम प्राधिकारी यांच्याकडे जर तुम्ही कागदपत्रांची योग्य पूर्तता केली तर त्या ठिकाणी निश्चितपणे तुम्हाला जात प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. याच्यासोबतच जात प्रमाणपत्र जर एस सी बी सी जे कॅन्डिडेट असतील तर त्यांना जर जात प्रमाणपत्र मिळालं तर ओ बी सीच्या धर्तीवर ज्या पद्धतीने अदर बॅकवर्ड क्लास आहे त्यांना ज्या पद्धतीने non creamy layer N C L ज्याला म्हटलं जातं तर त्यांनासुद्धा उन्नत गटात मोडत नसल्याचं non creamy layer S E B C म्हणजे मराठा समाजासाठी सुद्धा त्या ठिकाणी हे नॉन क्रिमिलेयर लागू करण्यात आलेलं आहे. आणि ते सुद्धा ज्या लोकांना जात प्रमाणपत्र मिळणार आहे तर त्यांनासुद्धा नॉन क्रिमिलेयर देण्यात येईल असं या जी आरमध्ये नमूद आहे. म्हणजे मित्रांनो जो मराठा समाजामधील कॅन्डिडेट आहे, जो काही विद्यार्थी असेल किंवा जे काही शैक्षणिक संस्थेमध्ये किंवा नोकरीसाठी जे लायबल असतील, पात्र असतील, तर त्यांच्यासाठी हे या पद्धतीने आपल्याला जात प्रमाणपत्र काढता येईल. आता याच्यामध्ये सगळ्यात बेसिक गोष्ट काय आहे मित्रांनो की आपण सर्वजण जाणतोच की कुणबी समाज जो आहे तर कुणबी समाज हा ओ बी सीमध्ये त्या ठिकाणी आहे. कुणबी समाजाची जी मानीव दिनांक आहे म्हणजे एकोणावीसशे सदुसष्ट पूर्वीचे जे काही त्यांचे पुरावे आहेत, मग आजोबांचं काही पुरावा असला पाहिजे, त्यानंतर आपले पंजोबा असतील तर यांचासुद्धा जर काही मानीव दिनांकापूर्वीचा पुरावा असेल तर तो गृहीत धरून त्या ठिकाणी कुणबी समाजाला ओ बी सी दिलं जातं. त्याच पद्धतीने मराठा समाजासाठी सुद्धा एस सी बी सी प्रमाणपत्र काढण्यासाठी त्या ठिकाणी मानीव दिनांक हा एकोणावीसशे सदुसष्ट हाच ठरवण्यात आलेला आहे. म्हणजे ज्या कॅन्डिडेटला त्या ठिकाणी प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र एस ई बी सीचं काढायचं असेल तर त्यांच्या आजोबांची किंवा पंजोबांची जी जन्मतारीख आहे किंवा जो जन्म आहे किंवा त्यांचे काही पुरावे असतील एकोणीसशे सदुसष्टच्या पूर्वीचे असणं अपेक्षित आहे. आता याच्यामध्ये मित्रांनो सगळ्यात बेसिक गोष्ट काय आहे तर बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की नेमके जातीचे पुरावे कोणते गृहीत धरले जातात. तर याच्यासाठी सगळ्यात बेसिक पुरावा आहे जर आपल्या शाळेमध्ये लिव्हिंग सर्टिफिकेट जर असेल आजोबांचं किंवा पंजोबांचं तर तो जातीचा एक भरभक्कम असा चांगला पुरावा धरला जातो. त्याच्यामध्ये जात नमूद असते लिव्हिंग सर्टिफिकेटमध्ये. जर ते नसेल तर त्या ठिकाणी आपल्या आजोबांचा जन्म दाखला असेल किंवा एखादा मृत्यू झालेला असेल आजोबांचा तर किंवा पंजोबांचा मृत्यू दाखला असेल, आजोबांचा मृत्यू दाखला असेल तर तो सुद्धा चालतो. बऱ्याच वेळेला विदर्भ किंवा मराठवाडा या ठिकाणी कोटवार बुक नक्कल याच्यामध्ये सुद्धा जातीचा उल्लेख असतो तर ते सुद्धा त्या ठिकाणी चालणार आहे. त्यानंतर आपलं हक्क नोंद असेल, जुन्या फेरफार नोंदी असतात, ड पत्रक असतं, अशा जुन्या <clears throat> कागदपत्रांमध्ये सुद्धा मित्रांनो मराठा जातीचा जर उल्लेख असेल तर निश्चितपणे तुम्हाला त्या ठिकाणी त्याच्या आधारे हे एस सी बी सी प्रमाणपत्र त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे या ठिकाणी जी काही प्रोसेस आहे शैक्षणिक सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या एस सी बी सी वर्गाकरिता प्रमाणपत्राचा नमुना हा शासन परिपत्रकासोबत लावण्यात आलेला आहे आणि संदर्भ क्रमांक दोन अन्वये विहित केलेल्या जात प्रमाणपत्र नॉन क्रिमिनल प्रमाणपत्रामध्ये त्या ठिकाणी जी नियमावली आहे किंवा जी काही प्रोसेस आहे तर ती या पद्धतीनेच असणार असं सुद्धा नमूद आहे. आता विद्यार्थी मित्रांनो याच जी आरमध्ये त्या ठिकाणी एस ई बी सी जे प्रमाणपत्र देण्यात येईल तर त्याचा नमुना म्हणजे आपल्याला या ठिकाणी दिसतंय की ते बघा कास्ट सर्टिफिकेटचा नमुनासुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. याच्यामध्ये जे कास्ट सर्टिफिकेट आपण काढणार आहोत तर ते कास्ट सर्टिफिकेट हे सब डिव्हिजनल ऑफिसर यांच्या स्वाक्षरीने निघणार आहे. आपल्याला सेतूमध्ये जे व्ही एल ई आहेत किंवा ई सेवा केंद्र आहेत तर त्याच्यामध्ये आपल्याला ॲप्लिकेशन टाकावं लागणार आहे. सद्यस्थितीमध्ये डी आय टी जे डिपार्टमेंट आहे तर त्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून थोड्याशा सुधारणा या जात प्रमाणपत्रामध्ये करण्यात येत आहेत. काही पोलीस भरतीचे उमेदवार आहेत, काही परीक्षा देणारे उमेदवार आहेत तर त्यांच्यासाठी जे महा ऑनलाईन पोर्टल असतं तर त्याच्यामध्ये नॉन क्रिमिलियर ऑप्शन आहे. त्याच्यामध्ये मराठा कास्ट सिलेक्ट केल्यानंतर मग त्या ठिकाणी तुम्हाला नॉन क्रिमिलियरसुद्धा ते मिळत आहे. त्याच्या आधारेसुद्धा तुम्हाला ते ॲडमिशनसाठी प्रमाणपत्र उपयुक्त ठरू शकतं मित्रांनो. आता मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे तर बऱ्याच लोकांचा प्रश्न असा आहे की सर आता ओ बी सी प्रमाणेच त्या ठिकाणी आम्हाला एस ई बी सी हे प्रमाणपत्र मिळणार आहे.
आता एस ई बी सीसाठी आवश्यक असलेले कागदपत्र कोणते असणार आहेत? जवळपास ओ बी सी प्रमाणपत्रासाठी जे लागतात तर त्याच पद्धतीचे डॉक्युमेंट आपल्याला सेतूमध्ये दाखल कर केल्यानंतर आपल्याला एस ई बी सी जात प्रमाणपत्र मिळणार आहे. याच्यामध्ये अर्जदाराचा अर्ज नमुना जो आहे तो भरणं आवश्यक आहे. अर्जदाराचा जातीचा पुरावा, लिव्हिंग सर्टिफिकेट असेल तर ते किंवा जन्म दाखला असेल, अर्जदाराच्या वडिलांचा जातीचा पुरावा, लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचा, अर्जदाराच्या आजोबांचा मराठा जातीचा पुरावा, लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा जे काही मी तुम्हाला सांगितलं मानीव दिनांकापूर्वी त्या ठिकाणी जे काही डॉक्युमेंट आहे यापूर्वी मी सांगितले आहेत ते डॉक्युमेंट आणणं गरजेचं आहे. तुम्हाला वंशावळ म्हणजे अर्जदाराचं लिंक जी आहे पंजोबा आजोबा या पद्धतीने वंशावळ त्या ठिकाणी जुळवून घेणं तो सुद्धा एक प्रतिज्ञालेख तुम्हाला जोडावा लागणार आहे. आणि रहिवास पुरावा, आधार कार्ड असेल, रेशन कार्ड असेल, निवडणूक ओळखपत्र असेल, या बाबी जर तुम्ही सेतूमध्ये दाखल केल्या तर निश्चितपणे याच्या आधारे तुम्हाला एस ई बी सी प्रमाणपत्र मिळणार आहे. सगळे सोयरे जे काही मागणी होती किंवा जे काही आते भाऊ आहेत किंवा जे काही इतर मामे भाऊ आहे, सॉरी मामे भाऊ नाही परंतु आते भाऊ आहेत, काकांचा मुलगा आहे किंवा आपले काका आहेत, यांचे जे काही किंवा इतर नातेवाईक जे आहेत वडिलांकडचे, तर सगळे सोयरे अद्यापही शासनाने त्या ठिकाणी गाईडलाईन दिलेल्या नाही, परंतु वरील डॉक्युमेंटच्या आधारे तुम्हाला एस ई बी सी प्रमाणपत्र मिळून जाईल. आता नॉन क्रिमिलेयर काढण्यासाठी तुम्हाला जर जात प्रमाणपत्र मिळालं तर नॉन क्रिमिलेयरसुद्धा मिळेल, परंतु या नॉन क्रिमिलेयर काढतेवेळी अर्जदाराचा किंवा वडिलांचा जो उत्पन्न दाखला आहे तर तो वार्षिक आठ लाखापर्यंत मर्यादा देण्यात आलेली आहे. तर ही जी उत्पन्न मर्यादा आहे तर आठ लाखापर्यंत त्या ठिकाणी वार्षिक उत्पन्न मर्यादा आहे. तुम्हाला गेल्या तीन वर्षाचं बावीस तेवीस तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षांचं उत्पन्न हे आठ आठ लाखाच्या आत असणं अपेक्षित आहे. आणि जर ते असेल तर उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला, अर्जदाराचा अर्ज, एक स्वयंघोषणापत्र उत्पन्नाबाबत आणि रहिवाशी पुरावे जर जोडले तर ते नॉन क्रिमिलेयरसुद्धा तुम्हाला मिळून जाणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिलेयर तुम्हाला एस ई बी सीचं मिळणार आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला सेतूमध्ये ते दाखल करणं अपेक्षित आहे आणि सेतूमध्ये दाखल केल्यानंतर त्या ठिकाणी निश्चितपणे तुम्हाला हे दोन्ही प्रमाणपत्र सब डिव्हिजनल ऑफिसर यांच्या स्वाक्षरीने मिळतील. आता हे झालं पूर्णपणे एस ई बी सी प्रमाणपत्राविषयी कशा पद्धतीने ते काढायचं. आता बरेच लोकांचे प्रश्न आहेत की ज्या लोकांकडे ओ बी सी असेल तर त्यांना बरेच लोक कुणबी जातीचं जे काही आहे त्यांच्याकडे ओ बी सी प्रमाणपत्रसुद्धा असेल. पण बऱ्याच लोकांचा प्रश्न असा असतो की बऱ्याच वेळेला होतं काय की आजोबांचं कुणबी असतं, वडिलांचं मराठा असतं, त्यांचं मराठा म्हणजे मुलाचं मराठा असतं. तर अशा बाबतीतसुद्धा तुम्हाला प्रॉपर पुरावे जर असतील तर ते ओ बी सीमधून तुम्ही ते कुणबी प्रमाणपत्र प्राप्त करून घेऊ शकता. परंतु जर मराठा या आरक्षणाचे पुरावे असतील आजोबांचे वगैरे तर ते मराठा काढणं कधीही ते सोयीस्कर राहील असं मला वाटतं. बऱ्याच लोकांना कुणबी प्रमाणपत्र जे आपण ओ बी सीमधून काढायचं असतं तर त्याचे म्हणजे पुरावे नसल्यामुळे अडचणी येत होत्या आणि त्यालाच एक पर्याय म्हणून या ठिकाणी हे S E B C आरक्षण दिलेलं आहे. आता बरेच मित्र हा पण प्रश्न विचारतात की सर यापूर्वी आमच्याकडे ई डब्ल्यू एस काढलं आहे, इकॉनॉमिकल वीकर सेक्शन, आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्ग. तर ते मित्रांनो ते आरक्षण सुद्धा तुम्हाला म्हणजे ई डब्ल्यू एस बऱ्याच लोकांकडे असेल आणि आता जर एस ई बी सीसुद्धा जर तुम्ही काढू शकता, परंतु जे आरक्षण तुम्ही घेणार आहात म्हणजे एक तर तुम्ही आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गातून ते भरू शकता किंवा एस ई बी सीचं जे दहा टक्के आरक्षण आहे तर त्याच्यामधून भरू शकता. म्हणजे हे दोन्ही आरक्षण हे वेगवेगळे आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी मराठा जे लोक आहेत मराठा समाजातील तर त्या लोकांसाठी हे आरक्षण एस ई बी सीचं आहे. तर त्या अनुषंगाने तुम्ही डॉक्युमेंट वगैरे मिळवा आणि निश्चितपणे याचा फायदा घ्या. आता मित्रांनो तुमचे काही प्रश्न असतील तर निश्चितपणे कमेंटमध्ये त्या ठिकाणी टाका <clears throat> आणि मला कमेंटमध्ये याचं पण उत्तर द्या की तुम्ही जे काही एस ई बी सी प्रमाणपत्र काढणार आहेत तर तुम्ही कोणत्या तालुक्यातून बिलॉंग करता, कोणत्या तालुक्यात राहता आणि कुठून काढणार याबाबत कमेंटमध्ये निश्चित उत्तरं द्या. <clears throat> त्याचबरोबर तुमचे काही प्रश्न असतील तर न निश्चितपणे ते प्रश्नसुद्धा विचारा. आणि आज मी या आरक्षणाबाबत एस ई बी सी आरक्षण जे आहे त्याबाबत सविस्तर अशी माहिती विद्यार्थी मित्रांसाठी दिलेली आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले प्रश्न नक्की विचारा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.